राम राम विद्यार्थी मित्रांनो, पाच सेकंदामध्ये कर्मणी प्रयोग समजला पाहिजे. कसं लक्षात घ्या, वाक्य वाचन, प्रयोग ओळखा. कर्मणी प्रयोग, कर्म महत्वाचे असते, कर्माचा हुकूम चालतो, म्हणजे कर्मानुसार काय बदलते? क्रियापद बदलते. आता कर्ता बदला, कर्म बदला, एवढ्या भानगडी करण्यापेक्षा काय करा, वाक्य वाचा फक्त. मंदाने आंबा कापला, कापणारी कोण आहे? मंदा. कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे कर्तरी प्रयोग नाही. कापण्याची क्रिया कशावर घडली? आंब्यावर घडली. आंबा काय? कर्म. म्हणा काय? कर्मणी प्रयोग. कर्माला कधीच प्रत्यय नसते पण कर्त्याला असते. कर्माला कधीच प्रत्यय नसते पण कशाला असते? कर्त्याला असते. रमाने रस्त्यात पेन तोडला, तोडणारी कोण आहे? रमा. आणि तोडण्याची क्रिया कशावर घडली? पेनावर. कर्माला प्रत्यय नाही, कर्मणी प्रयोग, पण कर्त्याला असते. या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर फेकून मारायचं. कर्ता ओळखा, कर्म ओळखा. कर्त्याला प्रत्यय असते आणि कर्माला कधीच प्रत्यय नसते. त्या वाक्याचा प्रयोग कर्मणी प्रयोग असतो. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.